दिवाळीनिमित्त ग्रामीण भागात गणगवळणचा मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळत असतो. पूर्वीच्या काळी गावोगावी दिवाळीनिमित्त गवळणीकडून लोकांचं मनोरंजन केलं जायचं, परंतु कालांतराने मनोरंजनाची साधने बदलली, मात्र लोककला असलेल्या गवळणला ग्रामीण भागात आजही तितकाच मान आहे आणि यामुळेच या कार्यक्रमाला दिवाळी दरम्यान मोठा प्रतिसाद मिळतो. अशातच Amravati जिल्ह्यातील तळेगाव ठाकूर गावात दरवर्षीप्रमाणे दिवाळीनिमित्त पाडव्याच्या दिवशी गवळणीचे नृत्याचा उत्साह पाहायला मिळाले. दिवाळीनिमित्त पुरुष वर्ग स्त्रीचे वस्त्र परिधान करून नृत्य करीतात. तळेगाव मध्ये गवळणीचे नृत्य आकर्षित असतात, पण त्यामागे वाद्याची साथ सुद्धा असते. या पारंपरिक वाद्यामध्ये कलाट, ढोलकी, चंग, डफ, टाळ असे पारंपरिक गाण्याची मेजवानी ग्रामीण भागात पाहायला मिळते. दिवाळीनिमित्त पाडव्याच्या दिवशी गवळणी चलव सुनबाई गावाले, चिपोरा रुतला पायाले, मी नाही येत यव गावाले, सासर येईल नेवाले अशा अनेक पारंपरिक गाण्यावर गवळणी नृत्य करीतात. तळेगावमध्ये गवळण जी रक्कम जमा होते ती धार्मिक व सामाजिक क्षेत्रात जमा करतात.